डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापुरातील हजारो भीमसैनिक दादर येथील चैत्यभूमी इथं अभिवादन करण्यास रवाना झाले.
सोलापूरहून दरवर्षी हजारो भीमसैनिक हे मुंबईला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी जात असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर ते मुंबई अशी विशेष रेल्वेगाडी मध्य रेल्वेच्या माध्यमातून सोडण्यात येते. यावर्षी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कर्नाटक आणि सोलापूर इथून हजारो भीमसैनिक मुंबईला रवाना झाले. 10 वाजून 40 मिनिटांनी लोको पायलट आणि गार्ड यांनी हिरवी लाईट दाखवत निळं वादळ असलेल्या भीमसैनिकांना मुंबईला नेलं.